हे कोंबडी वडे करायला लागलो आहे मी. हे गव्हाचं पीठ एक वाटी आणि तांदळाचं पीठ एक वाटी, त्याच्यात लाल तिखट, हळद, मीठ, ओवा आणि कोथिंबीर घातलेली आहे. ते मळलेलं आहे. असं कोमट पाण्यात मळायचं आणि अशी गोळे करायचे छोटे छोटे आणि एका प्लॅस्टिकच्या कागदवर असे तेल लावून असे थापायचे, थापायचे गोल. तेल तापत ठेवलेलं आहे कढईत आणि त्याच्यात असे सोडायचे. असे काढायचे. हे बघा, असे केलेले आहेत, काढायचे. बघा.